नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवक आली 6 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवक आली 45 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6095 रुपये, सर्वसाधारण दर 6005 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे 975 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6475 रुपये, सर्वसाधारण दर 6235 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी आवक आली 105 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6325 रुपये, कमाल दर 6163 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 352 क्विंटल, कमाल दर 6480 रुपये, किमान